सात ते आठ पापड इथे मी ना मस्त तळले आणि खूप छान असे मस्त फुलले. अगदी दुप्पट तिप्पट आपला नागलीचा पापड तेलामध्ये टाकल्यानंतर फुलला आहे. हाय हॅलो सर्वांना गुड आफ्टरनून, नमस्कार. मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. रोजच्या व्हिडिओची सुरुवात गणपती बाप्पांच्या दर्शनापासून करा अशी एका ताईंची मला कमेंट आली होती, त्यामुळे आज मी गणपती बाप्पांना सुरुवातीलाच घेतलं. आणि काल मी नागलीचे पापड केले होते. बऱ्याच ताईंना माझे हे नागलीचे पापड खूप आवडले, कारण आजीच्या सांगितल्याप्रमाणे आज मी हे नागलीचे पापड केले आणि सर्वांनी काल आजीसाठी भरभरून कमेंट्स केल्या होत्या. सर्वांना आजीची ही स्माईल खूप आवडली, कारण आजी आहेच अशा की सतत हसतमुख राहतात त्या. आजी घरी निघाल्या होत्या, पण मी आजीला बोलली की आजी जाऊ नका, जेवण करायचं आहे, स्वयंपाक करते मी, थांबा. आजीला मी जाऊ दिलं नाही, थांबून ठेवलं. आता मी स्वयंपाकाला लागली आहे. तर फ्रीजमध्ये ना फ्लावरचा कंद होता मोठा, तर तो काढला. फ्लावरचे ना असे काप करून घेतले, खूप जास्त बारीक केले नाही. गरम पाण्यामध्ये फ्लावर छान अशी मस्त धुवून घेतली, कारण फ्लावरवरती ना बरीच कीटकनाशकांची फवारणी असते ना, त्यामुळे मग फ्लावर किंवा कोबी अशा भाज्या ना चांगल्या धुवून घ्याव्यात. आता फ्लावरची भाजी डिटेलमध्ये तुम्हाला काही मी रेसिपी दाखवत नाही. पॅनमध्ये तेलामध्ये मी फक्त माझा घरगुती काळा मसाला एक चमचा टाकला आणि चवीनुसार बारीक मीठ टाकले, हळद टाकली आणि फ्लावर आता चांगली त्यामध्ये मिक्स करून घेते. फ्लावरच्या भाजीला पाणी अजिबात टाकायचं नाही, कारण फ्लावरची भाजी ना वाफेच्या पाण्यावरतीच छान मस्त शिजते. आणि यावरती आता झाकण ठेवून मंद आचेवरती पाच किंवा दहा मिनटं ही भाजी ना छान मस्त वाफू द्यायची. आणि दुसऱ्या शेगडीवरती तेल गरम करत ठेवलेलं आहे. मस्त गरम गरम पाववडे करते. बऱ्याच दिवसांनी तुम्हाला मी पाववडे शेअर करते. आणि तुम्ही जर माझे डेली व्हिडिओ बघत असाल ना तर तुम्हालाही माहिती होऊन गेले की आमच्या फॅमिलीचा सर्वात आवडता पदार्थ तो म्हणजे पाववडा आणि मसाले भात. घरामध्ये काही कार्यक्रम असो, फंक्शन असो, तर झटपट होणाऱ्या आहे ना ह्या दोनच वस्तू आहे, पाववडा आणि मसाले भात, आणि ते पण सर्वांना आवडतं. तर आता मस्तपैकी पाववडा तळते, बघून तुमच्याही तोंडाला पाणी आलं असेल. बऱ्याच दिवसांनी मी पाववडे करते, कारण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स येत होत्या मला की ताई सारखं तळलेलं खात नका जाऊ, पण पाववडा हा आमच्या सिन्नरचा खूप फेमस आहे, म्हणजे सर्वांनाच आवडतो. बऱ्याच ठिकाणी पाववडा केला जात नाही, बटाटवडा माहिती आहे सर्वांना, पण पाववडे बऱ्याच ठिकाणी ना जास्त करत नाही. पण आमच्या सिन्नरमध्ये ना पाववडे खूप ठिकाणी करतात. पण मी बाहेरचा पाववडा अजिबात आणत नाही, कारण माझे हातचेच पाववडे घरचे इतके भारी होतात ना, हॉटेलच्या पाववड्यापेक्षाही खूप सुंदर होतात. आणि हे पाववडे मी कसे केले याची डिटेलमध्ये रेसिपी मी सुवर्णास किचन या चॅनलवरती ऑलरेडी टाकलेली आहे, तर तुम्हाला पाहिजे असेल तर तिथे जाऊन तुम्ही नक्की पाहू शकता. एकदम छान असे मस्त आपले इथे पाववडे तळून झालेले, चपात्याही झालेल्या होत्या माझ्या. आणि रात्रीचा साधा राईस उरलेला होता, तो पण मी कांदा वगैरे कापून छान मस्त फ्राय केलेला होता. आता ताटं बनवायचे, कारण साडेबारा वाजत आलेले होते, सर्वांनाच भुका लागलेल्या होत्या. तर आजीला आणि मिस्टरांना पण आता जेवायला वाढते. मस्त सुकी ही आपली फ्लावरची भाजी पण इथे छान अशी मस्त झालेली आहे.
आजींना आणि मिस्टरांना जेवायला दिलं आणि आता इथे मी ब्रेड वडे तळते. राहुलला खायचे होते ना, हिरवी मिरची पण बाजूला तळून घेतली आणि ब्रेड वडे पण छान मस्त होतात असे क्रिस्पी कुरकुरीत. पण आता ह्याच पिठामध्ये मी ब्रेड वडे असे मस्त तळले तर तेही असे टम्म फुगले, पण खायला खरंच खूप भारी लागले. ब्रेड वडेची रेसिपी पण मी सुवर्णास किचन या चॅनलवरती टाकलेली आहे. आणि आता आपला राहुल दादा हे ब्रेड वडे खाणार. गरम असतानाच हात लावत होता ना, तर त्याला असं थोडासा चटका बसला. आता तो आहे ना जेवण नंतर करणार होता, ब्रेड वडे खाऊन घेणार होता आधी. आणि मला पण खूप भूक लागलेली होती, तर आजींना मिस्टरांना जेवायला वाढलं आणि नंतर मग मी पण माझ्यासाठी ताट बनवलं आणि पावड्याचं पीठ उरलेलं होतं तर त्याची मस्त भजी पण काढली होती, आजींना आणि मिस्टरांना पण दिली. त्यानंतर बरीच कामं होती, खूप सारे भांडे पण निघालेले होते, ते सर्व भांडे घासले आणि दुपारी व्हिडिओ एडिट केला. त्यानंतर थंडगार असा मस्त सरबत बनवला सर्वांसाठी. आणि दुपारी मग छान असे मस्त हे माझे नागलीचे पापड आहे ना कडकडीत उन्हामध्ये ना वाळले होते, तर मी असे ना एकत्रच ठेवले सर्व पापड. मस्त कलर दिसतोय ना पापडांचा. तर इव्हिनिंगच्या टायमिंगला मग मी हे पापड आहे ना सर्व काही उचलून घेतले. आता एका मोठ्या कटोऱ्यामध्ये ते सर्व पापड आहे ना गोळा करून घेते. गोळा करता करताच मी ते मोजले पण, तर एकशे सत्तर पापड माझे झाले होते. शेगडीवरती दूध तापायला ठेवलेलं होतं, तर दूध पण तापलं होतं आणि दुसऱ्या शेगडीवरती आता कढई ठेवते. पापड तर खूप छान दिसतंय, पण तळून पाहिल्याशिवाय ना समजणार नाही, त्यामुळे आता शेगडीवरती कढई ठेवते आणि त्यामध्ये तेल गरम करत ठेवते. आणि ह्या नागलीच्या पापडांमध्ये ना खसखस तीळ टाकलेलं होतं ना, तर ते पण छान असं मस्त दिसतंय ना. पापडांना चमक पण आलेली आहे. आता नागलीचा पापड आहे ना आपण तेलात तळून बघू. तर बऱ्याच ठिकाणी भाजून पण खातात, भाजून पण हे पापड छान लागतात.
सर्व नागलीचे पापड आता इथे मी भरून आणले आणि कढईमध्ये तेल पण तापत ठेवलेलं आहे. पापड तर एक नंबर झालेले, पण तळल्याशिवाय समजणार नाही आपला पापड कसा झालाय आणि खाल्ल्याशिवाय समजणार नाही पापडाची टेस्ट कशी झालेली आहे. तर आता बऱ्याच ताई विचारतील मला की ताई किती पापड झाले दोन किलो नागलीमध्ये. आता दोन किलो नागलीतून आपला कोंडाही बाहेर जातो, कोंड्यामध्ये पण गहू टाकून पुन्हा ते दळून आणल्यानंतर त्याचे पण पापड होतात, पण मी काही ते केलं नाही. तर मी पिठाचे जे पापड केले ना, तर हे सर्व पापड मी आता भरताना मोजले तर एकशे सत्तर पापड झाले. म्हणजे पापड तुम्ही बघू शकता खूप मोठाही नाही खूप छोटाही नाही, मिडियम पापड केलेले मी, कारण मोठा पापड तळायला मोठी कढई जास्त तेल लागतं ना, त्यामुळे मग मी ना असे मिडियम पद्धतीमध्येच केले, दिसायला पण ते छान दिसतात ना. आणि त्यामध्ये आपण खसखस तीळ टाकलेली ते पण एक नंबर दिसते. तर चला तेल तापलंय आपलं.
तेलात घालताच आपला पापड छान असा मस्त दुप्पट तिप्पटने फुलला आहे आणि रंगही खूप मस्त आलेला आहे पापडाचा. तर अशाच प्रकारे मी अजून तुम्हाला आहे ना एक दोन पापड तळून दाखवते. पापड आहे ना अजिबातही तेलकट कुठेही दिसत नाही, एकदम मस्त हे आपले सर्व नागलीचे पापड झालेले आहे. तर सुवर्णास किचन चॅनलवरती मी रेसिपी ऑलरेडी टाकलेली आहे, तुम्ही बघितली नसेल तर तिथे जाऊन नक्की बघा. सर्व काही बारीक सारीक टिप्ससह मी संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेला आहे. तर तुमचेही पापड कधीही बिघडणार नाही अशा पद्धतीमध्ये तुम्ही नागलीचे पापड केले तर. आणि वाळलेल्या पापडाची इथे साईज बघू शकता, तळल्यानंतर एवढा मोठा पापड होतो. तर दोन्ही पापड मी इथे तुम्हाला शेजारी ठेवून दाखवते. तर हे बघा, छान असा मस्त मोठा पापड झालेला आहे आपला आणि खायला अगदी असा खुसखुशीत लागला, अजिबात एक कडक वगैरे लागलेला नाही आहे. तर नक्कीच बघा तुम्ही रेसिपी आणि ट्राय करा. छान आता मस्त मी ना अजून सात आठ पापड तळून घेते, कारण नागलीचा पापड सर्वांना तळूनच आवडतो आमच्या घरात, शक्यतो भाजून मुलं खात नाही, त्यामुळे मी इथे सात आठ पापड आता तळून घेते.
सात ते आठ पापड इथे मी ना मस्त तळले आणि खूप छान असे मस्त फुलले, अगदी दुप्पट तिप्पट आपला नागलीचा पापड तेलामध्ये टाकल्यानंतर फुलला आहे आणि खूप छान झालेला आहे. तर आता मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. कोण आहे?
तुमच्याशी बोलता बोलता अचानक पुढे ना पाहुणे आले होते तर आमंत्रण देण्यासाठी, त्यामुळे मी पुढे निघून गेली हॉलमध्ये आणि माझी चार्जिंग पण संपलेली होती, त्यामुळे तुम्हाला काही पापड खाऊन दाखवता आला नाही. पण आता मी इथे मिस्टरांना खायला दिले, त्यांना खूप आवडले आणि खरंच पापड खूप मस्त झाले. आणि दुपारी केलेला सरबत होता ना, तर मिस्टर काही घरी नव्हते तेव्हा, तर मी त्यांना तो सरबत पण दिला, तोही त्यांना खूप आवडला. तर टरबूज मिल्कशेक बनवला होता मी, तर खूप भारी लागला. आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.